Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Todar. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रयत्नातून सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक आठ नऊ दहा अकरा अशा विविध प्रभागातील विकास कामांचे भूमिपूजन काल करण्यात आले या निमित्तानेच काल सकाळी प्रभाग क्रमांक अकरा मधील कामगार नगर येथील रस्ता कॉन्क्रिटीकरणाचे भूमिपूजन आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते तसेच परिसरातील नागरिकांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून व वा कुदळ मारून संपन्न झाले यावेळी अधिक माहिती सीमाताई हिरे यांनी दिली प्रभाग क्रमांक आठ मध्ये कामगार नगर येथील प्रभाग अकरा मध्ये रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण करणं या कामाचं आज भूमिपूजन होत आहे तर आज सकाळपासून आठ वाजेपासून भूमिपूजन सुरू आहे आणि त्यामुळे प्रभाग असा कोणता होऊ <laughs> शकतो आपला कामगार नगर हा खूप दाट वसाहतीचा परिसर आहे या कामासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे संदीप काळे यांनी पाठपुरावा केलेला होता त्याचबरोबर आज या भूमिपूजनाच्या निमित्ताने अनेक जण उपस्थित आहेत ज्येष्ठ नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे संभयराव त्याचबरोबर शिवाजी सहाणे आमच्या नगरसेविका माधुरी गोलकर असे महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आज ते उपस्थित आहेत आज आपल्या या कामगार नगर परिसरात तर बऱ्याच दिवसांची मागणी या सगळ्या नागरिकांची होती की रस्ता झाला पाहिजे मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की मागच्या वेळेस मतदान करताना आपण शिवसेनेला मतदान केल्यामुळे चारही नगरसेवक हे देण्याचे हो होते आणि त्यामुळे आम्हाला देखील काम करताना खूप अडचण येते की त्या कामात मंजुरी न देणं किंवा त्या त्याच्यात कुठेतरी अडथळे आणणं असे प्रकार होत असतात महानगरपालिकेकडून एन ओ सी लागत असते त्यामुळे खूप मोठं सहकार्य हे नगरसेवकांचं प्रत्येक कामात लागत असतं पण जिथे जिथे मागच्या टर्ममधले जे शिवसेनेचे नगरसेवक होते त्यांचं प्रत्येक जिथे पूर्णपणे ते निवडून आले पॅनल तिथे काम करण्यात प्रचंड त्रास हा सहन करावा लागतो आपण जर बघितलं तर प्रभाग आठमध्ये प्रभाग अकरामध्ये आज इथे नगरसेवक असतील बरेच परंतु शासनाच्या माध्यमातून आपण ही सर्व कामं केलेली आहेत प्रभाग अकरामध्ये नगरसेवक नसताना देखील मोठ्या प्रमाणात विकास कामं आपण सातपूर भागात केलेले आहेत मोठमोठी मुट कामं त्यात मग बस स्टँड असेल त्याचबरोबर पोलीस स्टेशन असेल आय टी आयची इमारत असेल किंवा रस्त्यांचं करण असेल जॉगिंग ट्रॅक असेल सभामंडप असतील जवळपास दीडशेच्या वर सभामंडप आज आपले मतदारसंघात पूर्णपणे बांधून झालेले आहेत त्याचबरोबर विविध ठिकाणी बेंचेस असतील ग्रीन जिम असतील ही सर्व आम्ही आतापर्यंत विकास कामांची घोडदौड आतापर्यंत केलेली आहे या निमित्ताने सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की येत्या पुढच्या महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत आदरणीय मोदीजींना आपल्याला पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं आहे आपण बघतो आहोत की भारताची भारताला एक नवीन दिशा देण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं आहे महिलांना तर केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलेलं आहे आज बघतात की महिलांसाठी अनेक योजना त्यांनी आणलेल्या आहेत आणि त्यामुळे खास करून मी महिलांना सांगेन की आपल्या सगळ्यांची ताकद हे आदरणीय मोदीजींच्या मागे आपल्याला उभी करायची आहे तुम्ही सगळेजण येत्या लोकसभेच्या निवडणुकीला मोदीजींच्या पाठीशी राहा मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करा एवढं आवाहन या निमित्ताने करते या परिसरात किंवा कामगार नगर भागात यापुढे देखील आपल्याला कुठलीही विकास काम असतील त्यासाठी आम्ही निधी कमी पडू देणार नाही आपल्या विकासासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत आणि त्याचबरोबर एवढ्या उन्हामध्ये तुम्ही सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते धन्यवाद देतो जय श्रीराम ते पुढे राहण्याचं कारण म्हणजे खूप बसून पाठपुरावा करण्यासाठी इथल्या नागरिकांनी जाईन मावशी पाणी झालं साहेब आणि आता सामान घ्या बोवाला सर्व कामगार नगर कॉन्क्रिटीकरण झाले या रस्त्याची दही अवस्था होती आम्ही महेश भाऊनशी पाठपुरावा केला ताईशी पाठपुरावा केला दोन वेळेस जाऊन भेटून आलो त्याच्यानंतर ते मंजुरी भेटली काल भोवला सांगितलं भाऊ सोन आला तातडी आता सामल्या उद्घाटन करायचं त्याची झाली आणि ऑर्डर पण आली कालच्या याच्यानुसार आम्ही लगेच नागरिकांना सर्वांना कळवून सर्वांना माहिती की का आता असं आपलं उद्घाटन होणार आहे उद्याचं रस्त्याचं काम चालू होते त्यानुसार आज काही आपल्या इथं येऊन आज या रस्त्याचं आपल्याला निधी पूर्ण पास करून दिलेलं आहे आणि असं भविष्य बोलणं झालेलं आहे आपलं तिथून आपल्याला तर त्या पद्धतीने आज आपण इथे ताईंच्या हस्ते इथं भूमिपूजन करत आहोत तरी पण ताईंनी आज आपल्या कामगार नगर येथे आपल्याला यांच्या निधीतून आपल्याकडे कामगार कॉन्क्रीट करण्यात आला भूमिपूजन होत आहे परंतु संदीप भाऊ असो संदी भाऊने वेळेवर पाठपुरावा केला का ताई आणि महेश भाऊंना का ताई आपला <coughs> आचारसंहिता लागल आपलं कामही करा तर महेश सांगितलं का काल विषय झाला परवा संदीप भावच्या अभिनंतीला मान देऊन सुद्धा कामगार करा अभिनंती मान देऊन त्यांनी सांगितलं का परवाच्या दिवशी आपण तुम्ही पहिल्याचं नियोजन करू गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा रस्त्याचा प्रश्न पाठपुरावा करून सुटल्याने कामगार नगरवासी यांनी आमदार सीमाताई हिरे यांचे मनापासून आभार मानत त्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे माजी नगरसेविका माधुरी बोलकर भगवान काकड रामहरी संभेराव मंगला खोटरे संगीता शेळके रवींद्र उगले विकी पाटील प्रकाश अंभोरे मनोज म्हैसधुने संदीप काळे नारायण जाधव अशोक मोरे सचिन बनसोडे अनिल गोसावी आदीजण तसेच कामगार नगर परिसरातील नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते